चला तर मंडळी, रक्षाबंधन विशेष भावासाठी खास संपूर्ण थाळी बनवूया. गिफ्टसुद्धा मस्त मस्त पाहिजे असतात ना. पटकन दीड टीस्पून मी साजूक तूप छान गरम केलं, त्यामध्ये एक कप खोलेला ओला नारळ घातला. कप चांगला दाबून भरायचा. कमी आचेवर तीन चार मिनटं परतायचं. नंतर अर्धा कप साखर घालून मिसळायचं. दोन तीन चमचे पाणी घालून एकजीव करायचं. झाकण ठेवून कमी आचेवर तीन चार मिनटं शिजवून घ्यायचं. मस्त नारळ शिजवला, त्यामध्ये सुक्या मेव्याचे काप घालून एकजीव करायचं. दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालून मिक्स करायचं. नंतर अर्धा लिटर आधी तापवलेलं फुल क्रीम दूध घालायचं, कच्चं दूध घालायचं नाही. छान मिसळून ख खिरीला छान खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आली की वेलची पूड घालून कमी आचेवर सात आठ मिनटं खीर शिजवून घ्यायची. सुमधुर दाटसर अशी नारळाची खीर तयार आहे. अजून थाळीमध्ये बरेच पदार्थ आहेत. तर डाव्या बाजूला पापड, लिंबाची फोड, मीठ आहे, बिटाचा रायता, छोले, चटपटीत डाळ, खीर, जिरा राईस, कोबीची भजी, पुऱ्या सविस्तर प्रमाणासह डिटेल रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून.